नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. शेतकरी मित्रांनो, देशातील करोडो शेतकरी आर्थिकदृष्ट्याही कमकुवत आहेत. मोदी सरकारने उत्तम पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेतील एक महत्त्वाची योजना अंतर्गत देशभरातील करोडो शेतकऱ्यांना लवकरच मोठा लाभ मिळणार आहे. तसेच आता 18व्या हप्त्याची रक्कम ही 9 कोटी रुपये बँक खात्यात सर्व सर्व खातेदारांना खातेवर्ग करण्यात येणार असल्याची माहिती आहे. ही बातमी ऐकून शेतकरी अनेक सुखावलेले आहेत. ही म्हणजे विशेषतः या शेतकऱ्यांना मिळतो पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा लाभ. तुमच्या माहितीसाठी आम्ही आता तुम्हाला सांगतो की जर तुम्ही आता PM किसान सन्मान निधी योजनेची सामील झालात तर तुम्हाला हप्त्याचे लाभ घेण्यासाठी काही काम करावे लागेल, ज्यामध्ये प्रामुख्याने 3 कार्य आहेत. ज्यामध्ये ही पहिली eKYC आणि दुसरी म्हणजे जमीन पातळीवरील आणि तिसरी म्हणजे बँक खात्याशी आधार कार्ड लिंक करणे. आणि आता हे काम करणाऱ्या शेतकऱ्यांनाही हप्त्याचा लाभ मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही देखील या योजनेचे संबंधित असाल तर या अद्यापही KYC केले नसेल तर या आता तुम्ही तुमच्या जवळच्या CSC केंद्राला भेट देऊन किंवा या योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर pmkisan.government.in वरून करू शकता. तुम्ही तुमच्या बँकच्या शाखेत जाऊन तुमचे आधार कार्ड लिंक करू शकता बेनिफिट स्टेटसवर आणि त्यामुळे तुमच्या कुटुंबातील अनेक सदस्यांना लाभ मिळतो. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्हाला देशात सुरू असलेल्या या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर यासाठी आम्ही तुम्हाला सांगतो की आता या कुटुंबातील एका सदस्यालाच याचा लाभ मिळतो. होय, पंतप्रधान किसान योजनेसाठी एकापेक्षा जास्त सदस्यांनी अर्ज केल्यास त्यांचा अर्ज रद्द होतो आणि त्यासाठी अर्जदारांच्या नावावर शेतीयोग्य जमीन असणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ जोडप्यांना आता मिळेल का हे प्रश्न खास सर्व शेतकऱ्यांना पडलेला आहे. शेतकरी मित्रांनो, PM किसान लाभार्थी स्थिती वास्तविक हे प्रश्न नेहमी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या संदर्भात येतात. शेतकरी मित्रांनो, या योजनेचा लाभ जोडप्यांना मिळेल का हे प्रश्न सर्वांना पडलेला आहे. हे जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पाहाल तरच मी सांगेल तुम्हाला भेटते का नाही भेटत, तर शेवटपर्यंत पहा. योजनेतील PM किसान लाभार्थी स्थिती वास्तविक हे प्रश्न नेहमीच पंतप्रधान किसान योजनेच्या संदर्भात येतात की एक जोडपे किंवा पती पिता पुत्र किंवा कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना पंतप्रधान किसान योजनेत सन्मान निधी योजनेचा लाभ मिळू शकतो का, आणखी एक सदस्य असू शकतो का लाभार्थी? तर याची थेट उत्तरे नाही असे नाही आहे. हे उल्लेखनीय आहे की सरकारी नियमानुसार कुटुंबातील फक्त एका सदस्याला पंतप्रधान किसान योजनेचा लाभ मिळू शकतो. त्याचवेळी जर पती पत्नी किंवा वडील मुलगा किंवा कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना या योजनेचा लाभ मिळाला असेल तर त्यांच्याकडून पैसे मिळू शकतात, कारण अशा व्यक्ती किसान सन्मान निधी योजनेसाठी पात्र नाहीत. केंद्र सरकारनेही अनेक वेळा स्पष्टपणे सांगितले आहे की PM किसान योजनेचा लाभ शेतकरी कुटुंबातील एका व्यक्तीलाच दिला जातो. PM किसान सन्मान निधी योजना लाभार्थीची यादी 2024 ही पाहण्याची प्रक्रिया जर माहिती करून घ्यायची असेल तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही या योजनेसाठी नोंदणी केली असेल तर तुम्ही या ज्या PM किसान पोर्टलला भेट देऊन तुमचे नाव तपासू शकता. प्रक्रिया सर्वप्रथम जे आहे pmkisan.government.in या वेबसाईटवर, या अधिकृत वेबसाईटवर जा. त्याच्यानंतर वेबसाईटला उघडल्यानंतर फार्मर कॉर्नरवर जा आणि लाभार्थीची यादीवर क्लिक करा. त्यानंतर तुमचे राज्य, जिल्हा, उपजिल्हा आणि ब्लॉक आणि गावाची माहिती टाका. त्यानंतर तुम्हाला गेट रिपोर्टवर क्लिक करावं लागेल आणि PM किसान 18व्या हप्त्याची यादी दिसेल. या अहवालानुसार तुम्हाला तुमच्या गावातील सर्व लाभार्थ्याची माहिती मिळेल आणि तुम्ही या यादीमध्ये तुमचे नाव तपासू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजना सहायता केंद्र क्रमांक, त्याच्यानंतर हेल्पलाईन नंबर हे आता आपण पाहू. PM किसान सन्मान निधीची स्टेटस किंवा योजनेशी संबंधित कोणत्याही समस्येसाठी शेतकरी pmkisan.ict@government.in या ईमेल IDवर संपर्क साधू शकता. PM किसान योजना ही 155 261 किंवा 1800 11 55 26 ही टोल फ्री क्रमांक आहे. या नंबरद्वारे तुम्ही तुमच्या कोणत्याही समस्या थेट मांडू शकता की आणि या योजनेशी संबंधित प्रश्न निराकरण मिळू शकता. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांना, शेतकरी पती पत्नी दोघांना मिळणार ही हप्ता मिळाले की नाही ते याबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली याबद्दल तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करून ठेवा. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.